Dear cricket, give me a more chance असं ट्विट टाकणाऱ्या करुण नायरला भारतीय क्रिकेट बोर्डाने चान्स दिला खरा, पण त्याला म्हणावी तशी कामगिरी अजून तरी करता आली नाही. त्याला दोन्ही सामन्यात चान्स दिला, पण तरीही तो आपल्याकडे भारतीय बोर्डाचे लक्ष खेचून घेण्यात अपयशी ठरला. त्याला भारतासाठी कसोटीत पुनरागमन करायला 8 वर्षाची वाट पाहावी लागली. इतकं करूनही स्वतः तोच हा चान्स पुन्हा घालवत आहे का? आणि भारत अजूनही तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज शोधतोय का? हॅलो, मी दिव्या. पाहूयात या कसोटीच्या पुढच्या सामन्यात त्याला संधी देण्यात येईल का आणि त्याच्या आत्तापर्यंतच्या कामगिरीचा आढावा घेणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. भारत आणि इंग्लंड यांच्यात 5 कसोटी सामन्यांची सध्या मालिका चालू आहे. पहिल्या सामन्यात भारताच्या खेळाडूंनी चांगला परफॉर्मन्स करून सुद्धा भारताचा पराभव झाला आणि त्या पराभवाचं मुख्य कारण होतं ते म्हणजे भारतीय संघाची फिल्डिंग. खराब फिल्डिंग केल्यामुळे भारताला त्या सामन्यात पराभवाचा झटका बसला. तर दुसऱ्या सामन्यात भारताने चांगला कमबॅक करत पहिल्या सामन्याचा बदला घेतला आणि तोही असा तसा नाही, तर तब्बल 336 धावांनी इंग्लंडला मात केली. आणि ही भारताच्या इतिहासातील पहिलीच अशी वेळ होती की भारतीय संघाने इतक्या मोठ्या धावांनी विजय मिळवला होता. पहिल्या सामन्याचं सांगायचं झालं तर त्या सामन्यात अनेक खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली होती. त्यात भारताच्या खेळाडूंनी 5 शतकं केली. यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Rishabh Pant आणि कर्णधार शुभमन गिल यांनी शतकं केली होती आणि आपल्या नंबरवर एक चांगली फलंदाजी केली होती. पण भारताच्या कोणत्याही फलंदाजाला 3 नंबरची जागा अजूनही घेता आलेली नाही, कारण पहिल्या सामन्यात साई सुदर्शन या युवा फलंदाजाला 3 नंबरला खेळवले खरे, पण दोन्ही डावात त्याला त्या जागेची किंमत राखता आली नाही. तो पहिल्या इनिंगमध्ये तर 0वरच बाद झाला आणि दुसऱ्या इनिंगमध्ये 30 धावा काढून बाद झाला. त्यामुळे याला दुसऱ्या कसोटीतून बाहेर ठेवलं असावं. तर दुसरीकडे करुण नायर याने भारतीय संघात तब्बल 8 वर्षानंतर कमबॅक केलं होतं. त्यामुळे अनेकांना वाटत होतं हा संघासाठी मोठी कामगिरी करेल, पण त्याला ते जमलं नाही. नायरला पहिल्या सामन्याच्या डावात 6 नंबरला फलंदाजीसाठी पाठवलं, पण तो त्याच्या कमबॅकच्या सामन्यातच 0वर बाद झाला आणि यामुळे अनेक चाहत्यांना तर त्याचा धक्काच बसला, कारण इतक्या वर्षांनी कमबॅक करतोय आणि 0वर आऊट होणं म्हणजे चाहत्यांसाठी तो एक धक्काच होता. पुढच्या डावात तो परत फलंदाजीला आला, पण त्यातही फ्लॉप ठरला, कारण नायरने त्या पहिल्या सामन्यात एकूण 20 धावा केल्या होत्या, तर दुसऱ्या सामन्यात साई सुदर्शनला बाहेरचा रस्ता दाखवला. पण नायर अनुभवी खेळाडू असल्यामुळे त्याला पुन्हा एकदा चान्स देण्यात आला आणि तेही 3 नंबरला. पण करुण येथेही धाव काढण्यासाठी धडपडत होता, कारण त्याने या दोन्ही इनिंगमध्ये फक्त 57 धावा काढल्या आणि इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत त्याच्या 4 डावांमध्ये तो संघ व्यवस्थापनाचे लक्ष वेधण्यात असमर्थ राहिला. त्याच्या शेवटच्या 10 कसोटीविषयी सांगायचं झालं तर करुणने 2016मध्ये इंग्लंड विरुद्ध 3 सामन्यांची कसोटी मालिका खेळली आणि त्यात त्याने पहिल्या 2 सामन्यात 4 आणि 13 अशा धावा केल्या, पण त्याने तिसऱ्या सामन्यात 303 धावांची नाबाद खेळी केली आणि ही त्याच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम कामगिरी मानली जाते. या खेळीमुळे तो भारताचा दुसरा ट्रिपल सेंचुरी करणारा फलंदाज ठरला, पण त्यानंतर मात्र त्याला सातत्याने संधी मिळाल्या नाहीत.
पुढे त्याला ऑस्ट्रेलियाविरुद्ध 2017 मध्ये झालेल्या 3 टेस्ट सामन्यांमध्ये संधी देण्यात आली. त्याने त्या तिन्ही सामन्यांच्या डावात 26, 23, 5 आणि 0 अशा धावा केल्या होत्या. त्यानंतर करुणला भारतीय कसोटी संघातून वगळण्यात आलं, पण त्याला पुन्हा एकदा आता 2025 मध्ये इंग्लंड विरुद्ध चान्स मिळालाय, पण हे त्याचं कमबॅक फ्लॉप ठरतंय. तसेच भारताचीही 3 नंबर फलंदाजाची चिंता सुद्धा वाढली आहे. त्यामुळे आता पाहावं लागणार आहे की भारत आता 3 नंबरला कोणाला खेळवेल. तसेच करुण नायरवर भारतीय संघ पुन्हा एकदा विश्वास ठेवून त्याला संघात स्थान देतील का, का आणखी कोणत्या भारतीय नवीन खेळाडूला संधी देतील, याकडे आता अनेकांचं लक्ष लागलंय. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला.